लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पावसाळा सुरू झाला की नाशिक शहरातील जुने धोकादायक वाडे आणि त्यांच्या भिंतींचा प्रश्न नेहमीच ऐरणीवर येतो. दरवर्षी पावसाळ्यात नाशिक शहरातील अनेक जुने धोकादायक वाडे कोसळण्याच्या तसंच त्यांच्या भिंती ढासळण्याच्या घटना घडलेल्या आहेत. असाच काहीसा प्रकार मंगळवारी घडलेला आहे. नाशिकच्या panchvati तील रामकुंड परिसरात जुन्या वाड्याची भिंत अचानकपणे कोसळली. दरम्यान गेल्या अनेक वर्षापासून ही भिंत धोकादायक झालेली होती. काल दुपारच्या सुमारास अचानक ही भिंत कोसळलेली आहे. सुदैवानं यात कुणीही जखमी झालेले नाही. भिंत कोसळण्याची घटना परिसरातील दुकानांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान भिंत कोसळल्यानंतर महापालिकेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले असून मातीचा ढिगारा हटवला जात आहे आणि रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.